शिरूर लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक उरुळी कांचन येथे संपन्न झाली. त्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून हवेली शिरूरचे लोकप्रिय आमदार अशोक बापू पवार यांनी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांनी असं आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये साधक बाधक चर्चा होऊन गावोगावी घराघरामध्ये जाऊन तुतारी हे चिन्ह सर्वांना माहीत करून द्यायचं आणि पोचवायची जबाबदारी कार्यकर्त्यांनी उचलली. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असा उत्साह होता. उत्साहाच्या वातावरणात जास्तीत जास्त मताधिक्य करून घेण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी स्वीकारली आणि मी सर्वांना धन्यवाद देतो या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि त्यांच्याच जीवावरती आमचा पक्ष मोठी भरारी घेईल आणि शिरूर हवेलीमधून अमोल कोल्हे यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. या निमित्ताने मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो.
आज हवेली तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब गट या माध्यमातून आमचे लाडके आमदार अशोकबापू पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज आढावा बैठकीचं संपन्न झाली. या निमित्ताने आम्ही महिलांनी घरोघरी जाऊन प्रचार करण्याचं ठरवलेलं आहे. प्रत्येकापर्यंत तुतारी हे चिन्ह प्रत्येक घराघरात पोचवणार आहोत, हेच आम्ही सांगतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी उरुळी कांचन एलाट हॉटेल इथे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला होता आढावा बैठकीसंदर्भात आणि त्या मेसेजला रिप्लाय देऊन आज उरुळी कांचन असन, उरुळी कांचनच्या परिसरातील असन, सर्व शरदचंद्र पवार साहेबावर प्रेम करणारे या ठिकाणी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिल्या. ही बैठक या ठिकाणचे शिरूर कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आत्ता संपन्न झाली आणि या ठिकाणी मी काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यासुद्धा या ठिकाणी केल्या. या ठिकाणी पदाधिकाऱ्यामध्ये उरुळी कांचनचे सरपंच असतील, त्याचप्रमाणे उरुळी कांचनचे माजी तिन्ही शहराध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे सागर कांचन असतील, दोन्ही सागर कांचन पोपट असतील, अनेक ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे सुभाष टिळेकर असतील, काकडे सर असतील, आप्पा डोंबे असतील, विजय टिळेकर असतील, स्वराज तुपे असतील, अनेक पदाधिकारी या ठिकाणी, बागाडे साहेब असतील, अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी बापूंनी अत्यंत मार्मिक असं भाषण केलं. त्याचप्रमाणे आमचे तालुका अध्यक्ष संदीपराव गोते असतील, महिला तालुका अध्यक्ष बोर्डेताई असतील, या सर्वांनी या ठिकाणी इलेक्शनचा आढाव्यासंदर्भात अत्यंत मार्मिक असं या ठिकाणी विश्लेषण केलं. निवडणुकीला कसं सामोरे जायचं या ठिकाणी असे जे मार्गदर्शन केलं. पण या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की हे लोकसभा असो किंवा विधानसभा असो, या ठिकाणचं 2-2.5 वर्षाचं राजकारण पाहता या ठिकाणी जनता या राजकारणाला कंटाळलेली आहे आणि जनतानीच या ठिकाणी दोन्ही लोकसभा असेल किंवा विधानसभेच्या दोन्ही इलेक्शन हातात घेतलेले आहेत. या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला राज्यामध्ये, देशामध्ये या ठिकाणी कशा घटना चालल्या आहेत, कशी मुस्कटदाबी केली जाते, कशी ED, CBI या सगळ्या कशा संघटनेच्या कारवाई आणि मार्फत या ठिकाणी राजकारण संपवण्याचं काम चाललं आहे. यामुळं या सर्वसामान्य जनतेने खऱ्या अर्थाने इलेक्शन हातात घेतलेली आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला आपल्या उमेदवाराचा प्रचार या ठिकाणी घरोघरी जाऊन आपल्याला करावा लागणार आहे आणि तुतारी चिन्ह हे आपल्याला घरोघरी जाऊन पोहोचवावं लागणार आहे. या ठिकाणी एवढीच औपचारिकता बाकी आहे. या ठिकाणी शरदचंद्र पवार असन, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे असन, काँग्रेस पक्ष असन, या तिन्ही पक्षाची महाविकास आघाडी असन, या पक्षाचे बहुमत संख्येने खासदार या ठिकाणी निवडून येतील अशी या ठिकाणी मी आज गवाही देतो. इलेक्शनला आपल्याला प्रचाराच्या माध्यमातून सामोरे कसं जायचे आणि आपला प्रचार कसा करायचा, आपली प्रचार यंत्रणा कशी करायची आहे, घरोघरी आपलं माणूस घेतलेला तुतारी चिन्ह कसं पोचलं पाहिजे, या ठिकाणी मी पदाधिकाऱ्यांना, नवीन पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी आपण शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाला चांगल्या पद्धतीने आपण सहकार्य करान या ठिकाणी अशी अपेक्षा व्यक्त करतो. उरुळी कांचन शहर अध्यक्ष या नात्याने आपल्या उरुळी कांचन शहर असन किंवा परिसर असन या ठिकाणी सर्वांनाच मी या ठिकाणी आव्हान करतो की येणाऱ्या लोकसभेमध्ये आपल्या भागाचे संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे यांचं संसदेतलं काम अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचं आहे. त्या ठिकाणी त्यांना दोनदा संसदरत्न या ठिकाणी मिळालेलं आहे आणि त्यांना पुन्हा एकदा आपण संसदेत आपल्या बहुमूल्य आवाज, आपला आपल्या जनतेचा आवाज, आपल्या जनतेची कामं करण्यासाठी आपण आपलं मत माणूस घेतलेल्या तुतारी चिन्ह मारून आपण भरघोस मताने विजयी करावा असे मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो.